पहिलं अ, बैलाचं आणि ती आता जो राखतो तो बैल की आपण पहिलं म्हणायचं त्यांना, ते नातं कसं असायचं त्या बैलाचं किंवा ते वा
पूर्वी बैलाचं आणि त्या बैल मालकाचं नातं भावाभावासारखं असायचं.
बर.
का माहितीये का, तो बैल, काही बैल मारकी असायची.
हम्म, हम्म,
दुसरा माणूस जर दिसला, तो मालक जर नाही दिसला आणि दुसरा मालक जर त्या दावं सोडायला गेला किंवा तिथे चराट सोडायला गेला तर त्याला मारल्याशिवाय राहणार नाही.
हम्म, हम्म,
आणि मालक जर गेला तर तिकताच माग नवे नवे त्याला प्रेमानं चाटणार.
हम्म, हम्म, हम्म.
कारण का तो त्याला खाद्य, त्याची वैरण, त्याची पेंड, त्याला पाणी ते वेळेवर देत असल्यामुळं त्याच्या अंगावर सुंदर असा हात फिरवायचा, मायेनं हात फिरवायचा, त्याला थोपटायचा थोडासा आणि थोपटायचा आणि प्रेम बघून अगदी त्याच्या हातावर पाया हे घालायचा.
हम्म, हम्म.
आवताला नेल्यावर सुद्धा त्याला सुंदर असं नाव ठेवायचं, सुंदर. हां, आणि असा त्या बैलाला हाळी देणार त्या मालकाचं आणि त्या बा ह्याचं प्रेम किंवा माया लेकराचं जसं प्रेम किंवा बनी भावाचं जसं प्रेम असावं, एवढं प्रेम त्या बैलावर तो मालक करायचा.
प्रेम.
आणि तो बैल सुद्धा मुका प्राणी त्या मालकावर सुद्धा तसंच प्रेम करत होता.
हम्म. ते ते शेवटपर्यंत बैल असायचं मरेपर्यंत त्याच्या.
मरतपर्यंत असायचं, त्याला राखायचं नाही, त्याला विकायचं नाही, त्याला कसाबाच्या हातात द्यायचं नाही.
बर.
आता काय करतात माहिती आहे का, वय झालं त्या बैलाने एक तर काबडकष्ट करायचं, मर मर म्हणायचं तुझ्या रानातून, वय झालं, मरायच्या वेळेला त्याला कुणाला तरी कसाबाला द्यायचा आणि कसाबाला द्यायचं आणि तिथं पापच पदरात बांधायचं.
अलीकडं. बरोबर आहे. हम्म. कसा बल
त्याच्यासारखं वाईट दुसरं काय नाही. आणि ते पाप पदरात बांधायचं, असं बांधायचं, तू कसाबाशिवाय त्याला न्यायलाच कोण नसते.
नसते.
त्यावेळेला तो आवताच्या परिस्थितीत नसतोय, त्याला उठता येत नाही. आणि मग त्यानं ते किती की जेवढं येईल तेवढं दे म्हणते ते, तो मालक जेवढं येईल तो दे म्हणते. पण पूर्वी तसं नाही. मग त्याला चार लोक जमवायची, तेव्हा अशी पोकल्यान एक्सावटर वगैरे अशा काही सोय नव्हत्या.
बर.
चार गावांनी असा एक मोठा खड्डा करायचा, त्या खड्ड्यात मीठ वगैरे टाकायचं, त्याच्यावर कपन वगैरे घालायचं, त्याला अगदी दफन करायचा, त्याच्यावर काठी वगैरे ठेवायची, ती कोली वगैरे उकरतील म्हणून, आणि काटे त्याच्यावर दगड ठेवायचं, नमस्कार करायचा आणि मग घरी इकडे यायचं.
बरोबर.
आपण ज्या पद्धतीनं माणसाला करतो त्या पद्धतीने त्या बैलाची सुद्धा मोठमाती द्यायची.
हम्म. बरोबर बरोबर.
एक तर सुंदरता होती त्याच्यात, पण आता अलीकडे त्यातलं काही शिल्लक राहिलं नाही,
अलीकडं नाही राहिलं. अलीकडं अलीकडं ते आपुलकी किंवा त्या ज्या गोष्टीत प्रेम वगैरे मध्ये ते राहिलंच नाही, राहिलं नाही.
प्रेमच राहिलं नाही, त्याच्याविषयी प्रेमच राहिलं नाही. त्यानं जे कमवलं, त्यानं आतापर्यंत तुला जी साथ केली त्या साथीचा उपकारच फेड त्याने कसाबाच्या हातात देऊन केला.
हम्म. बरोबर. कसा बाय हातात.